नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, धनंजय मुंडे आणखी अडचणीत, काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो जाणून घेऊया. माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या काळात बोगस पीक विमा उचलल्याचा आरोप सातत्याने केला जात आहे. आता परभणी खासदार संजय जाधव यांनी पासष्ट कोटीचा बोगस पीक विमा उचलल्याचा प्रकार घडल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या बोगस पीक विमा प्रकरणातील मुख्य सूत्रधारासह पीक विमा उचलणाऱ्यावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी खासदार संजय जाधव यांनी केली आहे. धक्कादायक म्हणजे परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, पालम, सोनपेठ व जिंतूर या चार तालुक्यातील महसूल मंडळात अस्तित्वात नसलेल्या गावांचा पीक विमा काढण्यात आला आहे. महसूल मंडळ व कृषी विभागातील अधिकाऱ्यांशी संगनमत करून कोट्यवधी रुपयाचा बोगस पीक विमा उचलून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी दोषीवर कारवाई न केल्यास या प्रकरणी आपण उग्र आंदोलन करू, असंही जाधव यावेळी म्हणाले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.